प्रत्येक शेड हा नफ्यात येण्यासाठी दूधच असणं गरजेचं नाही, तर दुधाबरोबरच त्या शेडवरच्या ज्या कालवडी आहेत, जे भविष्यातील गायी आपल्या शेडमध्ये तयार होणार आहेत, तर त्या गायींवरती फोकस करण्यासाठी आपण आपल्या गायींना चांगलं ब्रीड भरणं गरजेचं आहे. तर आपण अशा तऱ्हेनं चांगल्या पद्धतीचं रेतन करून आपल्या शेडवरती अशा कालवडी आपल्या तयार झाल्या आहेत. ह्या दोन कालवडी आहेत आणि यांच्यापेक्षाही दोन मोठ्या कालवडी आहेत ज्या मुक्त गोट्यामध्ये सोडलेल्या आहेत आपण. तर कालवडींना मुक्त गोट्याची सवय लागण्यासाठी आपण एक छोटासा जुना जो शेड होता, बरेचसे जे जुने आपले फॉलोअर आहेत त्यांना माहीत आहे की ज्या ठिकाणी आपण म्हशी बांधत होतो, तर म्हशी बांधत होतो त्या जागेमध्ये कडनं जाळीचं कंपाऊंड करून तिथे एक छोटासा शेड तयार केला, जिथे एक 10-12 कालवडी आरामात लहान असताना बसू शकतील अशा पद्धतीने केले आहेत. आता आपल्या शेडवरती उत्कृष्ट दर्जाच्या ह्या दोन कालवडी आपल्या तयार झालेल्या आहेत. ही जी आहे ती कालवड 40-116 डेन्मार्कच्या सिमेंटची आहे आणि इथं आपण ABS जो चंदन म्हणून आपल्या गावामध्ये जो बुल आहे आपण कादे सरांकडून आणून तयार केला आहे, त्या बुलची अशी पैदास आलेली आहे. कलरला वगैरे एकदम जबरदस्त कालवड आपल्या शेडवरती मिळालेली आहे आणि अतिशय लांब सडक. आता ही तुम्हाला वाटणार नाही, एक साधारणतः हिचं एक महिना 2-4 दिवस वय असेल, एक महिन्यापेक्षा एक जास्तीत जास्त एक आठवडा वय असेल ह्याचं. एक 5 आठवड्याची कालवड आणि एवढी शरीरयष्टी घेतली आहे. आता हिचं डेली दुधाचं रुटीन वगैरे कसं आहे आणि खुराक वगैरे कसा आहे हे आपण पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कारण ज्यावेळेस सकाळी ह्यांचा खुराक वगैरे देतानाचा जो व्हिडिओ आहे, दूध पाजतानाचा जो व्हिडिओ आहे तो मी 1-2 दिवसामध्ये टाकेलच मित्रांनो. तर ही जी आहे ती 40-116ची कालवड आहे आणि ही आहे ती चंदन बुलची कालवड आहे. तर दोन्हीचा एकदम आपल्याला जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे मित्रांनो. आणि ह्या कालवडीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या कालवडीची आई अतिशय लहान आहे, पण ही मनानं विलली आहे. कारण स्वतः इथं कुणाची मदत न घेता, म्हणजे इथं ही कालवड ज्यावेळेस विली होती त्यावेळेस इथं कोणच नसताना ही विली होती. साधारणतः संध्याकाळी 8:30 वाजता शेडवरती कोणच नव्हतं आणि CCTVमध्ये आपल्याला दिसलं की ही कालवड विलेली आहे आणि वासरू चाटत होती. त्यावेळेस नंतर आम्ही धावपळ करून इथं शेडवरती आलो, तोपर्यंत व्यवस्थित विलेली होती ही कालवड. आणि एवढी लहान कालवड असताना सुद्धा एकदम अतिशय विताना वगैरेला कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही. आणि जनावर विताना त्रास होऊ नये म्हणून कुठली काळजी घ्यावी लागते किंवा आपल्या शेडवरती घेतली जाते ह्याचा पण एक छोटासा मी पार्ट बनवेन मित्रांनो, तो पाहायला विसरू नका. आता आपण ह्या ज्या कालवडी बघितल्या, ही पलीकडची जी कालवड जी चंदन बुलची आहे तिची आई ही आहे. आणि ही जी अलीकडची 40-116ची जी कालवड आहे ती जी आपले ही पलीकडची एकदम पांढरी जी कालवड आहे आपल्या शेडवरची, स्वतःच्या शेडवरती आपण लहान मोठी केलेली कालवड आहे, ही जी ती आई आहे. तर ह्या प्रत्येक जनावरांची मिल्क कॅपॅसिटी वगैरे काय आहे हे आपण तुम्हाला सांगणारच मित्रांनो. तोपर्यंत एक छोटीशी गोष्ट सांगतो की ज्यावेळेस तुमच्या शेडवरती भविष्यात जर तुम्हाला चांगली दुग्ध क्षमता प्लस तुमच्याकडे एकदम उत्कृष्ट दर्जाचे ॲनिमल जर घडवायचे असतील तर तुम्हाला सिमेंट चांगलं फक्त टाकणं गरजेचं आहे. ह्या व्यतिरिक्त दुसरं काही करावं लागत नाही मित्रांनो. तुम्ही म्हणसाल शेड आपण उत्कृष्ट करण्यासाठी अनेक तुम्ही गोटा मग भारी बांधचाल किंवा काय बांधचाल, पण तुमची जर जनावरं त्या दर्जाची नसतील तर त्या उत्कृष्ट बांधणीच्या गोठ्याचा काही उपयोग नाही. तुमची जनावरांची क्वालिटी चांगलं असणं गरजेचं आहे आणि जनावरांची चांगली क्वालिटी येण्यासाठी तुम्ही जे सिमेंट भरताय ते सिमेंट अतिशय उत्कृष्ट दर्जाचं भरणं गरजेचं आहे.
तर या अशा पद्धतीने ह्या दोन कालवड्या आहेत. ती पलीकडच्या कालवडीपेक्षा ही अलीकडची कालवडी आहे ती 20 दिवसांना मोठी आहे, त्यामुळे ती साईजला मोठी झालेली दिसते आणि यांची अतिशय उत्कृष्ट वाढ आहे मित्रांनो. एक साधारणतः 1.5 महिन्याची कालवड आहे. तर तुम्ही जर बघत असाल तर एक साधारणतः 2.5 फुटापर्यंत, 2.5 ते 2.75 फुटापर्यंत ह्या कालवडीची अलीकडची हाईट आहे आणि पलीकडच्या कालवडीची सुद्धा थोडीफार कमी तेवढीच हाईट आहे मित्रांनो. यांचं आतापर्यंत 2-2 वेळा डिवर्मिंग झाले दोघांचं. पहिलं डिवर्मिंग 7व्या दिवशी केलं आहे, नंतर 1 महिन्यात डिवर्मिंग केलं आहे. आणि डिवर्मिंगचं शेड्यूल आपण असं ठेवतो की दर 1 तारखेला ह्यांचं डिवर्मिंग केलं जातं आणि पहिल्या 6 महिन्यापर्यंत दर 1 महिन्याला 1 तारखेला डिवर्मिंग होणार आणि तिथून नंतर 3-3 महिन्याला डिवर्मिंग होऊन शेवटचं रुटीनप्रमाणे जर ऋतू बदलानुसार जे डिवर्मिंग आहे ते तिथून कंटिन्यू राहील मित्रांनो. तर प्रत्येक <clears throat> शेडमध्ये मी तर म्हणतो की प्रत्येक शेडमध्ये आपली जी देशी जनावर आहेत ती असणं गरजेचं आहे. आता ही माझी जी देशी गायच्या घरच्या खिलारी गाईचं कालवड आहे, हे आत्ता जानेवारीमध्ये ह्याला 1 वर्ष कंप्लीट झालं. तर ह्याची साईज वगैरे तुम्ही बघू शकता. आता हे आपलं जे पुढचं जे ग्रिल आहे ती 4 फूट हाईटचं आहे ग्रिल, तर तुम्हाला या कालवडीची हाईट लक्षात येईल सहज. आत्ता फक्त 1 वर्षांवर 1 महिना किंवा त्यापेक्षा कमी असतील दिवस, तर एवढी साईज वगैरे जबरदस्त केली आहे. कारण नियोजन व्यवस्थित असल्यामुळे आणि दूध भरपूर प्यायला मिळाल्यामुळे कालवडीनं अशी ग्रीप घेतलेली आहे मित्रांनो. एकदा हिटवर पण येऊन गेली आहे ही, कारण देशी जनावर शक्यतो 1 वर्षामध्ये कधी हिटवर येत नाही मित्रांनो, पण ही एका वर्षामध्येच हिटवर आलेलं आहे. कारण ह्याचं फक्त एकच की कारण की ह्यानं भरपूर दूध प्यायला मिळाल्यामुळं ह्याची अशी वाढ झाली आहे. त्यानंतर ही गाय आपल्या शेडवरती आपण पार्टी आणली होती. एक साधारणतः 3-3 लिटर दूध देत असताना आपण आणली होती. एक 30 ते 35 हजारामध्ये आणलेली गाय. आणल्यानंतर ही चंदनपासूनच कन्सिव्ह केली आणि चंदन बोलपासून कन्सिव्ह करून आता हिला एक वरचे एक 20-22 दिवस राहिलेले आहेत. 9 तारखेला 9 महिने पूर्ण होतात आणि वरचे दिवस राहतात मित्रांनो. तर कासाची ठेवण वगैरे बा आणखीन 20-22 दिवस बाकी आहेत, तरीच हिनं आता एवढी मोठी कास केली आहे मित्रांनो. तर हिच्यासाठी काय काय नियोजन केलं आहे ते पण मी तुम्हाला एका पार्टमध्ये, कारण जनावर व्याल झाल्यानंतर त्याचं कसं नियोजन असतं आमच्या शेडवरती मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. त्यानंतर ही तांबडी कारवड आपल्याला एक जण सांभाळायला दिली होती आपण जिथं चंदन बुल आहे त्यांच्या शेडवरती. ही गाय ज्या दिवशी भरवली त्याच दिवशी ही जन्मलेला आहे. एक साधारणतः एक 2-3 दिवस जन्मून झालं ह्याला. तर ही गाय ज्यावेळेस वेईल त्यावेळेस ह्याचं वय 9 महिने पूर्ण असणार आहे. तर ह्याची वाढ वगैरे बघा तुम्ही कशी आहे आणि शरीरयष्टी वगैरे ठेवण ठेवण, कारण ह्याच्या आईची जी ही जरी कमी पर्सेंटेज आहे 75% सिमेंटचं कालवड आहे, पण ह्याच्या आईची ठेवण वगैरे एकदम अतिशय उत्कृष्ट आहे आणि पहिल्यांदाच एक 20-21 लिटर दूध ह्याच्या आईने पिळलेलं आहे. त्यामुळे हे आपण सांभाळायला आणलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट सांभाळून हे जी वाढ आपण बघू शकता. अशी 7व्या महिन्यामध्ये ही पहिल्यांदा हिटवर आलं. एक आता पुढच्या हिटवर कधी येतं म्हणजे रुटीनप्रमाणे 21-21 दिवसाला जर हे जी हिट राहिली तर आपण ह्याला कन्सिव्ह करणार. एक साधारणतः 11 ते 12 महिन्यामध्ये म्हणजे वर्षाच्या आतच आपण ह्याला कन्सिव्ह करणार आहे मित्रांनो. त्यानंतर ही आपली देशी गाय, ही आता सहाव्यांदा वेलेली आहे. हिची आई पण आपल्याकडेच होती. हिची आईची एक 8-9 वेतं झाली, त्यानंतर आपण ती एका मित्राला सांभाळायला दिली आहे आणि हिचं 6वं वेत चालू आहे आपल्या शेडवरती. खरकूत आलती त्यावेळेस हिचं दूध पूर्ण गेलं आणि एक वेत पूर्ण फेल गेलं. त्यानंतर दुसऱ्या वेतात पण तीच कंडिशन आलती, पण डॉक्टरांच्या अथक प्रयत्नातून हिला दूध आलं आणि त्यानंतर आता हे दुसऱ्यांदा वेली आहे.
आता हिला खोंड झालं आहे मित्रांनो. तर प्रत्येक ॲनिमलची तुम्हाला माहिती दिली. आता ह्या गाईला एक विल्यानंतर काय होते, कालवड होतं आहे का खोंड होतं आहे, ज्या त्यावेळेस तुम्हाला शेअर करेन मित्रांनो. तर आपल्याला ही ॲनिमल कुठलं ॲनिमल कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ खूप मोठा होता मित्रांनो. ह्या प्रत्येक गाईची काय मिल्क कॅपॅसिटी आहे मी तुमच्याबरोबर शेअर करेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. एक ह्या पार्टमध्ये नाही सांगणार, पुढच्या पार्टमध्ये प्रत्येक ॲनिमलची कॅपॅसिटी काय आहे आणि त्यानंतर दूध वाढीसाठी काय आम्ही करतो. कारण दूध काय थोडेफार प्रयत्न केले तर जर दूध वाढत असेल तर ते जे दूध वाढीचे जे त्या प्रयत्नातून आमच्या शेडवरती दूध वाढले ते मी जे काय प्रयत्न केले ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका पुढचा पार्ट. जे कोणी नवीन शेतकरी मित्र आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा भविष्यातील सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी. धन्यवाद.